मॅडम, येत्या काही दिवसांमध्ये संत निवृत्तीनाथ महाराजांची जी पायी पालखी आहे ती करमाळा तालुक्यामध्ये आणि त्या अर्थी सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहे. आपले करमाळा तालुका प्रशासनाच्या वतीने कशा प्रकारचं नियोजन आहे?
संतश्रेष्ठ निवृत्ती महाराजांची पालखी 29 तारखेला शेगुडमधून म्हणजे नगर जिल्ह्यातून आपल्या सोलापूर जिल्ह्यात आणि पहिलेच प्रवेशद्वार म्हणजे करमाळ्यामध्ये येणार आहे. पहिलं जे ठिकाण आहे ते रावगाव आहे. त्यानंतर ती करमाळ्यामध्ये विसाव्याला आहे, तिथं जेवण होणार. त्यानंतर ती मुक्कामी जेऊरला जाणार, जेऊरवरून ती कंदरला जाणार. अशा पद्धतीचा प्रवास 3 दिवसाचा प्रवास आहे, 3 मुक्काम आहेत. आणि विसाव्याची ठिकाणे जी आहेत ती करमाळा शहर आणि देवळाली अशा पद्धतीनं नियोजन आहे. यासाठी सर्व विभाग प्रमुखांची आपण 2 वेळा बैठक घेतलेली आहे आणि प्रांताधिकारी स्तरावर ती पण 2 वेळा बैठक झालेली आहे. माननीय जिल्हाधिकारी आणि CEO साहेब यांनी पण एकदा व्हिजिट दिलेली आहे. त्यांनी दिलेल्या सूचनानुसार आपण रस्त्यांची पाहणी केलेली आहे आणि त्याचबरोबर स्वतः हिरकणी कक्ष तो कुठं नीट बांधला गेलेला आहे का, महिलांच्या सॅनिटरी पॅडची आणि सॅनिटरी व्हेंडिंग मशीन आणि त्याचं बर्निंग मशीन म्हणजे त्याचं निपटारा करण्यासाठीचं बर्निंग मशीन, त्याचबरोबर आरोग्यविषयक त्यांच्या सर्व औषध उपचार, गोळ्या, खाटांची पण व्यवस्था आपण केलेली आहे. रस्ते चांगले झाले पाहिजे. शिवाय MSCBला आपण अशाही सूचना दिलेल्या आहेत की रस्त्यावर कुठंही उघड्या वायरी असू नयेत, म्हणजे खालून वायरी जाऊन अपघात वगैरे काही होऊ नये, या पद्धतीनं सूचना दिलेल्या आहेत. जिल्हा परिषदेकडून आपल्या इथं वॉटरप्रूफ म्हणजे पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे वॉटरप्रूफ टेंट घालण्यात आलेले आहेत आणि त्याचबरोबर त्यांची महिलांसाठी आणि पुरुषांसाठी वेगवेगळे स्नानगृह केलेले आहेत, टॉयलेट्सची व्यवस्था केलेली आहे. या वर्षी मागच्या वेळी 100 टॉयलेट आलेले होते प्रत्येक ठिकाणी, पण यावेळी 200-200 टॉयलेट आपल्याला देणार आहेत आणि ते स्वच्छ करण्यासाठी स्वच्छता सेवक दिलेले आहेत. हे सगळे व्यवस्थित काम करतायत किंवा नाही ही बघण्याची जबाबदारी प्रशासक म्हणून, तालुक्याचा प्रमुख म्हणून BDO साहेबांवर, माझ्यावर आणि PI साहेबांवर कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून आहे. तर ह्या सगळ्यांचं कोऑर्डिनेशन करणं हे माझं काम आहे. तर ते मी सगळ्यांना आपापली जबाबदारी समजून सांगितलेली आहे आणि हे न करता माझे स्वतःचे आत्तापर्यंत 3 दौरे झालेले आहेत. तर मला सगळीकडं म्हणजे खूप उत्साहाने सगळीकडं तयारी सुरू आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये ही पालखी येते आणि त्याचं फार अतिशय म्हणजे पाहुण्याची कशी आपण वाट बघतो तशा पद्धतीनं आपल्या तालुक्यामध्ये त्यांचं आगमनाची तयारी सुरू झालेली आहे. हे बघून मला कुठंही अडचण वाटत नाही. ज्या ज्या ठिकाणी अडचण आहे, म्हणजे शहरातले खड्डे म्हणा किंवा स्वच्छता याबाबत मुख्याधिकारी साहेबांना मी तशा सूचना दिलेल्या आहेत.
मागील वर्षी मॅडम आपण सोलापूर जिल्ह्याची जी हद्द आहे शेगुड या ठिकाणी आपण जंगी स्वागत केलं होतं. त्यावेळेससुद्धा आपला जो आनंद आहे किंवा आपलं जे त्या पालखीचं जे स्वागत करण्याचा जो उत्साह आहे तो खूप आगळ्या वेगळ्या आणि शब्दात न वर्णन करता येण्या इतकं होता. ह्यावेळेस काय विशेष काय असणार आहे का?
त्यावेळी उत्साह होताच.
कारण की आनंदच तो विशेष आहे, परंतु ह्या वेळेसचं काय?
आता कसं झालेलं आहे म्हणजे वाट बघतोय, पाहुण्यांची वाट बघतोय, कधी येत आहेत कधी येत आहेत. आणि ही आम्ही खरं सांगायचं तर ही ड्युटी म्हणून करत नाही. म्हणजे हे बोलताना सुद्धा अंगावर शहारा येतोय की हे ड्युटी म्हणून करत नाही, ही सेवा म्हणून करतो. आणि हे करत असताना आपल्याकडून कुठलीच उणीव राहू नये किंवा आपण जितक्या प्रामाणिकपणे तळमळीने हे करू तर आपल्या पांडुरंगाला हा नमस्कार पोहोचणार आहे, ह्या हिशोबाने आम्ही काम करतो. उत्साह आणि प्रामाणिकपणा ह्या दोन्हीनी आम्ही काम करतो.
मला वाटतं माणूस हा पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी पंढरीला जातो, परंतु आपण माणसामध्येच पांडुरंगाचं दर्शन या ठिकाणीच घेत आहे.
खरं आहे, ही तिथल्या वारकरी आणि तिथली जर सगळी भोळी भाबडी श्रद्धेने जी अभंग म्हणत असताना जर आपण ऐकलं ना तर आपल्याला असं वाटतं की पांडुरंग आपल्या भोवती नाचतोय, आपल्याला खुणावतोय, आपल्याला बोलवतोय. आणि देवाचं नातं न राहता सहकार्याचं, एखाद्या मित्राचं नातं असल्यासारखं तिथं वातावरण तयार झालेलं असतं. कुणीही तिथं नावाने बोलवत नाही, सगळा माऊलीचा संचार तिथं झालेला असतो. अशा वातावरणामध्ये काम करायला मिळणं ह्यासारखं अजून दुसरं नशीब कुठलं.
पालखीचा जो प्रवेश आहे तिथून ते आपल्या करमाळा तालुक्यातून ते बाहेर जाईपर्यंत आपण अधिकारी म्हणून काम करता का एक वारकरी का एक सेवेकरी म्हणून?
सेवेकरी आणि वारकरी. अधिकारी त्यावेळी खूप कमी असतो. गरज पडेल तिथं फक्त अधिकार वापरतो, पण त्याची गरज पडत नाही, कारण इतकं सगळं व्यवस्थित पार पडत असतं, नियोजन सगळं चांगलं झालेलं असतं. तर ह्या तिन्हीचा संगम झालेला असतो.
शेगुड ते आता कारण की पालखी म्हणा किंवा एखादी वारी म्हणा, दिंडी, यामध्ये आपल्याला पायीवारी, कारण की आता आपण एक प्रशासनामध्ये असल्यामुळं पायीवारी करता येत नाही, परंतु तेवढा जो प्रवास आहे त्यावेळेस ती पायीवारी करत असताना काय नेमकं कशा प्रकारचं फील असतं किंवा काय?
समाधान, एक आत्मिक समाधान. वारीचा खरं सांगू का, पांडुरंग सगळ्यालाच म्हणजे पंढरपूरला लोक जाऊन येतात, खूपदा पांडुरंगाचं दर्शन होत नाही, पण असं म्हणतात की त्या वारकऱ्यांच्या पायाची धूळ जी आहे ती आपल्याला स्पर्श करणं म्हणजे पांडुरंग भेटल्यासारखं आणि त्याच्यात वेगळं समाधान आहे. तसं होतं, तो सगळं शक्य नाही. म्हणजे मला खरंच वारी करायची आहे, पंढरपुरापर्यंत करायची आहे, पण ती होत नाही. तर मग ही संधी देवानेच आपल्याला दिलेली आहे, तर का सोडायची नाही? म्हणून ते म्हणतात की थांबा मॅडम, आता तुम्ही थांबा, मग पण आम्ही चालत राहतो.
तहसीलदार म्हणून आपण हे दुसऱ्या वेळेस या ठिकाणी आपण खरं तर हे सौभाग्य आपल्याला लाभतं आहे की त्यांचं संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचं स्वागत करत असताना काय भावना आहेत? इतर ठिकाणी सुद्धा तुम्ही तहसीलदार म्हणून होता त्यावेळेस आणि तिथं सुद्धा काही पालखी किंवा दिंडी येत असतील, त्यातून ह्यात काय फरक काय जाणवतो?
हां, खूप फरक आहे. मी कागलला काम करत होते. कागलच्या तिथून ज्या दिंड्या निघतात त्या खूप कमी प्रमाणात असतात, कारण मूळतः कर्नाटकमधले जे भक्तगण आहे ते कार्तिकी एकादशीला जास्त त्यांचं प्रमाण असतं. त्यामुळं तिथं आषाढी एकादशीच्या दिवशी अस्वस्थ व्हायचं की अरे आपल्या आमच्या जिल्ह्यात असं असतं, आमच्या जिल्ह्यात तसं असतं, आमच्या इथं आषाढी एकादशी अशी साजरी केली जाते, असं चालतं तसं चालतं, हे सांगावं लागायचं आणि त्या आठवणी निघायच्या. पण आता तो अनुभवतोय आपण. मी तेच म्हणते की ह्या इतकं मोठं नशीब नाही.